तर यानंतरची बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरमध्ये 12 ते 15 दिवसांनी पाणी मिळत आहे. पाणी टंचाईमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरातील शिवाजीनगर या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी टंचाई जाणवते, त्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. अनेक भागामध्ये कमी दाबाने पाणी येत असल्यामुळे नागरिकांना खासगी टँकर बोलवून ड्रममध्ये पाणी साठवून ठेवावं लागतंय. साठवलेलं पाणी 10 ते 15 दिवसांपर्यंत वापरावं लागतंय. अनेक वेळा टँकर वेळेवर येत नसल्यामुळे नागरिकांना टँकरची प्रतीक्षा देखील करावी लागते. पालिकेकडे अनेक वेळा तक्रारी करूनही लक्ष दिलं जात नाहीये. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात आता पाणी टंचाई भासताना दिसते आहे आपल्याला. खरं तर अजून उन्हाळ्याचे दिवस सुरू व्हायचे बाकी आहेत आहे, अजूनही आत्ताच त्या पाणी टंचाई सुरू झाली, काय सांगाल?
नक्कीच जान्हवी, जर बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या शिवाजीनगर भागासह अनेक भागांमध्ये देखील आता जवळपास 15 दिवस ते 12 दिवसावर पाणी भेटतं. त्यामुळे जर बघितलं तर नागरिकांची पिण्याच्या पाण्यासाठी मोठी भटकंती करावी लागत आहे.
जी
अक्षरशः आता अनेक नागरिकांच्या खिशाला मोठी भुर्दंड सहन करावा लागत आहे. शहरामध्ये जर बघितलं तर 50 रुपये ड्राम जो आहे 250 लिटरचा तो नागरिकांना विकत घ्यावा लागत आहे आणि त्यामुळे नागरिकांना आता कुठेतरी मेकाकुटीला आलेले पाहायला मिळत आहे. शहरवासियांना सध्या आता ऐन हिवाळीमध्ये जर बघितलं पाणी विकत घेण्याची परिस्थिती आहे आणि त्यामुळे महानगरपालिकेला अनेक वेळा यावेळेस तक्रारी देखील करण्यात आल्या, मात्र महानगरपालिकेकडून यावरती कुठलीही उपाययोजना करण्यात आलेली नाही जान्हवी. आणि जर बघितलं तर फेब्रुवारीमध्ये
जी जी विजय जी बोला.
आता केंद्रीय मंत्री भागवत कराड यांनी आता जलवाहिनी आणलेली आहे आणि फेब्रुवारीमध्ये सर्व नागरिकांना 2 दिवसाआड पाणी भेटेल असं आश्वासन आता देण्यात आलेलं आहे जान्हवी.
जी विजय, मात्र खासगी टँकर घ्यावे लागत असल्यामुळे नागरिकांच्या खिशाला कुठेतरी हा भुर्दंड आहे. नागरिकांकडून कशा पद्धतीच्या प्रतिक्रिया येत आहेत?
नक्की जान्हवी, जर बघितलं तर दर दिवसाआड जो आहे नागरिकांना आता पाणी विकत घ्यावं लागत आहे आणि 12 दिवसाआड पाणी येत असल्याने ते पाणी देखील पुरेसे येत नाही. त्यामुळे नागरिकांना पाणी साठवणूक करावं लागतं आणि साठवणूक केलेलं पाणी देखील आता पुरत नसल्याने नागरिकांना पाणी विकत घ्यावं लागतं आणि पाणी विकत घेतल्यामुळे नागरिकांमध्ये आता नाराजी व्यक्त होत आहे. एकीकडे दुष्काळजनक परिस्थिती आहे, त्यामुळे हाताला काम नाही आणि दुसरीकडे आता पाण्यासाठी पैसा खर्च करावा लागत आहे. त्यामुळे आता शहरातील नागरिकांमध्ये आता कुठेतरी नाराजीचा सूर उमटताना पाहायला मिळत आहे जान्हवी.
विजय, मात्र पालिका या दृष्टीने काय काम करते?
नक्की जर बघितलं तर पालिका जो आहे पालिकेच्या वतीने सध्या आम्ही नागरिकांना लवकरात लवकर पाणी देण्याचं आश्वासन सध्या महानगरपालिकेकडून देण्यात येतं. मात्र जर बघितलं तर तक्रारी केल्यानंतर जर पाहिलं तर 1 ते 2 आठवडा जे आहे तो 4 ते 5 दिवसात पाणी सोडण्यात येतं. मात्र त्यानंतर जैशी ती वैशी परिस्थिती शहरामध्ये पाहायला मिळते.
जी
मात्र फेब्रुवारीमध्ये आता पैठणच्या जायकवाडी धरणामधून मोठं पाणी त्या ठिकाणी नेण्यात आलं आणि ते आता फेब्रुवारीमध्ये नागरिकांना पाणी 2 दिवसाआड भेटेल असं देखील महानगरपालिका आणि प्रशासनाच्या वतीने सांगण्यात येत आहे.
जी जी विजय, पुढच्याही बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले रहा.